नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला रक्षाबंधनसाठी सिंपल असे रवा ब्रेड मलाई रोल तयार करून दाखवणार आहे. रक्षाबंधनला हे स्वीट तुम्ही अगदी फक्त दहा मिनिटांच्या आत आणि मोजक्या साहित्यात तयार करू शकता. फारच सॉफ्ट आणि रसरशीत बनून तयार होतात हे रोल आणि चवीला सुद्धा फारच टेस्टी लागतात. तर आता स्वीटच्या दुकानातून तुम्हाला विकतचं महागडं स्वीट आणायची काहीच आवश्यकता नाहीये. अगदी कमी खर्चात मोजक्या सामग्रीत फक्त दहा मिनिटांच्या आत तुम्ही हे स्वीट जास्तीत जास्त लोकांसाठी अगदी सहज तयार करू शकता. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर इथे गॅसवर मी हा पॅन गरम करायला ठेवलाय. ह्याच्यामध्ये मी फक्त एक चमचा साजूक तूप घालून घेणार आहे. यानंतर ह्याच्यामध्ये मी ह्या साईजच्या चमच्याने एक चमचा बारीक रवा ह्याच्यामध्ये भाजायला घालणार आहे. तुम्ही पोहे खायच्या चमच्याने रवा घेणार असाल तर तुम्ही ह्या ठिकाणी दोन चमचे बारीक रवा घ्यायचा आहे. ह्याला अगदी मंद आचेवर साजूक तुपामध्ये भाजायचंय. ह्याचा भाजून रंग बदलला नाही पाहिजे, बस ह्या रव्यातला कच्चेपणा दूर होईल इतपत ह्याला भाजून घ्यायचंय. रवा भाजून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी मेजरिंग कपाच्या मापाने एक कप दूध घालून घेणार आहे. दूध घातल्यानंतर गॅसची फ्लेम फुल करायची आहे आणि दुधाला फुल फ्लेमवर एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. बस ह्याच्यामध्ये रव्याच्या गुठळ्या झाल्या नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. त्यासाठी दूध घातल्यानंतर ह्याला असं एकसारखं ढवळत राहायचंय. या दुधाला उकळी आल्यानंतर ह्याच्यामध्ये मी मेजरिंग कपाच्या मापाने पाव कप मिल्क पावडर घालून घेणार आहे. यासोबतच ज्या चमच्याने मी रवा मोजून घेतला होता त्याच चमच्याने मी ह्याच्यामध्ये अगदी फक्त दोन चमचे साखर घालून घेणार आहे. मिल्क पावडर सुद्धा थोडीशी गोड असते, तेव्हा साखरेचा वापर ह्या ठिकाणी थोडासा बेतानेच करायचा आहे. ह्याला फुल फ्लेमवर असं एकसारखं ढवळत राहायचंय. ह्याला आपण अगोदर हलकसं घट्ट होईपर्यंत शिजवणार आहोत. हे मिश्रण असं एवढं घट्ट झालं की गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि ह्यानंतर ह्याला लो फ्लेमवरच शिजवून घ्यायचंय. ह्याच्यामध्ये मी हा दोन ते तीन थेंब लिक्विड फूड कलर घालून घेणार आहे. तसं तर हे टोटली ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ह्याला स्किप देखील करू शकता. बस ह्याला लो फ्लेमवर एकसारखं हलवत अजून थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे. तर हे पहा, हे मिश्रण असं एवढं घट्ट झालं की गॅस बंद करायचा आहे. तयार केलेलं मिश्रण इथे मी ह्या बाउलमध्ये काढून घेणार आहे. जसजसं हे मिश्रण थंड होत जाईल तसतसं हे मिश्रण ह्यापेक्षा घट्ट होईल. ह्याला रूम टेम्परेचरवरच थंड होऊ द्यायचंय. तर आता ह्याच पॅनमध्ये मी हे मेजरिंग कपाच्या मापाने मोजून घेतलेलं दीड कप दूध घालून घेणार आहे. यासोबतच ह्याच्यामध्ये वन फोर्थ कप म्हणजेच पाव कप कस्टर्ड पावडर घालायची आहे.
ही मी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर ह्या ठिकाणी वापरली आहे. ह्याच्याने ह्या दुधाला रंग आणि सुगंध दोन्ही फारच छान येईल. ह्यानंतर ज्या चमच्याने मी रवा मोजून घेतला होता त्या चमच्याने मी ह्याच्यामध्ये तीन चमचे साखर घालून घेणार आहे. तुम्हाला जास्त गोड खायला आवडत असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी साखरेचं प्रमाण तुमच्या चवीनुसार कमी जास्त देखील करू शकता. ह्याला बस मीडियम फ्लेमवर तीन ते चार मिनिट उकळून घ्यायचे. ह्याच्यातल्या कस्टर्ड पावडरमुळे ह्या दुधाला हलकासा घट्टपणा येईल. तर हे पहा, इथे आपलं हे कस्टर्ड मिल्क असं एवढं घट्ट तयार झालंय. ह्याला ह्यापेक्षा घट्ट करायचं नाहीये, तरच हे कस्टर्ड मिल्क ब्रेडमध्ये छान शोषलं जाईल. गॅस बंद करून ह्याला हलकंसं कोमट होऊ द्यायचंय. तर आता इथे मी हे सहा ब्रेडचे स्लाइस घेतले. या ब्रेडच्या कडा अशा कापून काढायच्या आहे, कारण या ब्रेडच्या कडांमुळे या ब्रेडच्या स्लाइसचे रोल व्यवस्थित वळल्या नाही जाणार. तर अशाच पद्धतीने मी ह्या सगळ्या ब्रेडच्या स्लाइसच्या कडा कापून काढणार आहे. तर आता एक एक ब्रेडची स्लाइस घेऊन ह्या प्रत्येक स्लाइसवर असं लाटणं फिरून घ्यायचंय. ह्याच्याने ह्या स्लाइस लाटून चपट्या होतील आणि सोबतच ह्यांचा रोल बनवायला सुद्धा आपल्याला कठीण जाणार नाही. तर हे पहा, इथे आपलं हे रवा आणि मिल्क पावडरचं मिश्रण देखील थंड झाल्यानंतर पहिल्यापेक्षा घट्ट झालंय. सुरुवातीला हाताला थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचंय आणि ह्याचा असा ब्रेडच्या स्लाइसच्या मापात रोल तयार करून घ्यायचा आहे. तयार केलेला रोल या ब्रेडच्या स्लाइसवर असा एका कडेने ठेवायचा आहे आणि ह्याचा असा रोल तयार करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने मी बाकीच्या ब्रेडच्या स्लाइसचे सुद्धा रोल तयार करून घेणार आहे. तर ह्या ठिकाणी मी ह्या ट्रेमध्ये हे पाचच रोल ठेवून घेतले. तयार केलेल्या मिश्रणामध्ये माझे बरोबर सात रोल बनवून तयार झाले, पण इथे माझ्या ह्या ट्रेमध्ये फक्त पाचच रोल परफेक्ट बसले. शिल्लक राहिलेले रोल मी दुसऱ्या ट्रेमध्ये ठेवून तयार करून घेणार आहे. बस तर आपण जे कस्टर्ड मिल्क तयार केलं होतं ते देखील हलकंसं कोमट झालंय. हे कस्टर्ड मिल्क प्रत्येक रोलवर असं चमच्याच्या साह्याने टाकायचं आहे. या कस्टर्ड मिल्कमध्ये हे रोल भिजून छान सॉफ्ट होतात. रोल ह्या कस्टर्ड मिल्कमध्ये चांगले भिजले पाहिजे, तरच हे रोल खाण्यासाठी छान सॉफ्ट लागतील. आणि कस्टर्ड मिल्क या ब्रेडमध्ये मुरल्यामुळे याची चव देखील ब्रेडच्या स्लाइसमध्ये खाताना फारच छान लागेल. तर इथे मी ह्या सगळ्या पाचही रोलवर कस्टर्ड मिल्क घालून घेतलंय आणि ट्रेमध्ये सुद्धा थोडंसं कस्टर्ड मिल्क घातलंय, कारण ब्रेड ह्याच्यातील दूध जास्तीत जास्त शोषून घेतील आणि त्याच्याने आपले हे रोल कस्टर्ड मिल्कमध्ये भिजून छान सॉफ्ट होतील. बस सर्वात शेवटी ह्याच्यावर थोडासा ड्रायफ्रूटचा चुरा घालायचा आहे. मी ह्या ठिकाणी फक्त बदाम आणि पिस्त्याचा चुरा ह्याच्यावर घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्यांना हवं तसं ड्रायफ्रूट्स घालून सजवू शकता. ह्यांना कमीत कमी आठ ते दहा मिनिट कस्टर्ड मिल्कमध्ये भिजू द्यायचे, म्हणजे आपले हे ब्रेड रोल भिजून मस्त असे सॉफ्ट होतील आणि खाण्यासाठी सुद्धा छान असे सॉफ्ट लागतील.
तर हे पहा, इथे आपले हे रवा ब्रेड मलाई रोल एकदम परफेक्ट बनवून तयार झाले. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्यांना फ्रीजमध्ये थंड करून सुद्धा खाऊ शकता. जर असं घरीच कमी खर्चात मोजक्या साहित्यात दहा मिनिटांच्या आत एवढं सॉफ्ट आणि टेस्टी स्वीट बनवून तयार होत असेल तर स्वीटच्या दुकानातून महागडे स्वीट आणायची काहीच गरज नाहीये. तर फ्रेंड्स, येत्या रक्षाबंधनला तुम्ही देखील माझ्या या रेसिपीप्रमाणे असे सुपर सॉफ्ट आणि सुपर टेस्टी असे रवा ब्रेड मलाई रोल एकदा नक्की बनवून बघा. आणि माझी आजची ही साधी सिंपल आणि स्वीट रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.